कमवलेलं तेवढंच मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. हो अहो बंगला नको, गाडी नको आणि माळवत तर मला मुळीच नको. अहो बंगला नको, गाडी नको, माळवत तर मला मुळीच नको. आणि गाव खर्च एकशे आठ एकर तेवढंच मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. हो बंगला गाडी नको, ही का बरं नको? तर जसं दादला नको गं बाई, नवरा नको गं बाई, खरोखरचा नवरा नको गं बाई आहे का? ह्याच्यावर तर सगळं आहे. काय संक्रांतीला वटसावित्री पौर्णिमेला काय फुलदारासारखं बायका नटतात, सगळं तर त्याच्यामुळे. पण संसार रूपी नवरा नको. तसं ही बा बंगला गाडी बा माळव तर एवढं वैताग देत, कधी पाऊस आला तर गळत, मग त्याच्यामुळे ती नको. आणि एकशे आठ एकर म्हणजे कोणचं? फक्त जपमाळ मौन धरोनी अंतरी, फक्त मला जपाची माळ द्या, त्याचा अर्थ हे. अहो सासूबाई सासूबाई
सासूबाई
म्हैस नको, शेळी मेंढी तर मला मुळीच नको. अहो गाय नको, म्हैस नको, शेळी मेंढी तर मला मुळीच नको. आणि मामाजीची दुधाची फॅक्टरी तेवढीच मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमच्या तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमच्या तुम्ही घ्या.
हो म्हैस जर घेतली तर काय होतंय बरं तिथं? नक्कीच गाईला पाणी पाजायचंय, गाईला चारा टाकायचाय, गाईला निवारा करायचाय, ह्या तक्रारी नक्कीच आपल्या पाठीमागे येतात. मग मा दुधाची फॅक्टरी म्हणजे कोणची फॅक्टरी? फक्त हे हरिनाम तेवढंच मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमच्या तुम्ही घ्या, मामाजीचं कमवलेलं तेवढं मला द्या.
अहो सोनं नको, नाणं नको, आणि चांदी तर मला मुळीच नको. अहो सोनं नको, नाणं नको, चांदी तर मला मुळीच नको. मग काय पाहिजे? मामाजीच्या हातात कड तेवढंच मला द्या. मामाजीच्या हातात कड तेवढंच मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमच्या तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमच्या तुम्ही घ्या, मामाजीचं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीचं कमवलेलं तेवढं मला द्या.
ही बघा किती आपली पंचायत आहे का नाही, घालण्याची सुद्धा पंचायत आहे. चोरा येते काही होईल, सोनं नाणं घालायचं सोपं नाही. त्याच्यामुळे हातातलं कडं मामाजीच्या म्हणजे फक्त फक्त मला काय पाहिजे? हरिनाम. कोणचं? नक्कीच तिथं काय असतंय, आपण जाताना आपली मुलगी जर चालली तर कोणचं गाणं लागतं? नेसली माहेरची साडी. पण पण सीता माता जाताना कोणचं गाणं बँडवाले म्हणलेले इथं? बाप बघतो परसातूनी, आई बघती दारातूनी, बाहू बघतो खिडकीतूनी, हरण चालली कळपातूनी, हरण चालली कळपातूनी, हरण चालली कळपातूनी. बघा देव झाले काय होतं, गाणे कसे येतं. पुन्हा ज्यावेळेस अशोकवनामध्ये सीतेला सोडून नेऊन सोडलेले, तिथं काय होतं? सीताबाई बाळातीन, तीत बाळू त्याची वान, हैत पळसाला पान, हैत पळसाला पान.